Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क कपामध्ये लसूण ठेवतात आपला 1 ते 2 मिनटामध्ये, काही मिनटातच हा लसूण आपला सोलून होणार आहे. तुम्हालासुद्धा नक्कीच आश्चर्य वाटलं असेल, पण खरंच आपण हा लसूण कपामध्ये ठेवून अगदी 1 ते 2 मिनटामध्ये हा लसूण सोलणार आहोत. कारण की लसूण सोलायचा तर सगळ्यांनाच कंटाळा येतो, त्यामुळे ही ट्रिक नक्कीच तुम्ही वापरून पहा, तुम्हाला नक्कीच या ट्रिकचा फायदा होणार आहे. आता तुम्हाला असं वाटलं असेल की आपण लसूण कपाच्या खाली ठेवणार आहोत आणि मग तो रेंगसणार आहोत, पण असं अजिबातच नाही. फक्त लसूण आपल्याला कपामध्ये ठेवायचा आहे आणि हा लसूण आपल्याला सोलून होणार आहे आपला तो कसा, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी छान असा लसूण सोलून होतो. आता या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला अजून काही टिप्स किंवा ट्रिकसुद्धा सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप जास्त उपयोगी आणि खूप जास्त फायदेशीर अशा टिप्स आहे आणि जी आपली लसणाची टिप्स आहे ना तीसुद्धा पुढे सांगितलेली आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर आता आपली पहिली टिप पाहूया. तर बघा, पहिल्या टिप्ससाठी इथे मी काही मसाल्याचे बॉक्स घेतलेले आहेत. आता हे मसाल्याचे बॉक्स ना तर सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतात आणि आपण नेहमी काय करतो, मसाल्याच्या बॉक्समधला अर्धा मसाला वापरतो आणि अर्धा मसाला तसाच फ्रीजमध्ये किंवा मग डब्यामध्ये ठेवून देतो. यामुळे काय होतं, मसाला सांडलासुद्धा जातो त्या पाकिटामधून किंवा मग त्याचा वाससुद्धा निघून जातो. आणि कधी कधी काय होतं, मसाल्याचे बॉक्स जे आहेत ना ते आपले मोठेसुद्धा असतात आणि मग इतका मोठा मसाला आपला एका दिवसात वापरून होत नाही किंवा मग खूप दिवस तसाच राहतो आणि त्याचा वास वगैरे अजिबात न जाण्यासाठी ना मी इथे तुम्हाला अगदी सोप्यातली सोपी अशी ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुमचा जो मसाल्याचा बॉक्स आहे ना तो अगदी छान असा पॅक होईल. तर बघा, व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने तुम्हाला हा बॉक्स फोल्ड करायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काही सेकंद लागणार आहेत तुम्हाला हा बॉक्स पॅक करायला. जेव्हा केव्हा तुम्हाला मसाला वापरायचा असेल ना तेव्हा हा मसाला तुम्ही वापरू शकता आणि पुन्हा असाच पॅक करून ठेवू शकता. आता बघा, अशाच पद्धतीने दुसरंसुद्धा इथे मी पॅकेट दाखवते. ही ट्रिक जर तुम्ही वापरली ना तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे हे मसाले ठेवत असाल ना तर ते दिसायलासुद्धा छान दिसतात, कारण की जर आपण उघडे बॉक्स वगैरे ठेवले ना तर ते दिसायला इतके चांगले दिसत नाही आणि मग मसाला सांडलासुद्धा जातो, मग फ्रीज खराब होतो किंवा मग डब्यामध्ये सुद्धा अस्तव्यस्त होतो पूर्ण. तर नक्कीच अशा पद्धतीने बॉक्स पॅक करा. पाहू शकता अगदी छान असा हा बॉक्स पॅक केलेला आहे मी. आणि हे पॅक केलेले बॉक्स दिसायला असं पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत ना. आणि बघा, ओपन करायला सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे, अगदी पटकन असे ओपन होतात.
नक्कीच एकदा या पद्धतीने तुम्हीसुद्धा बॉक्स पॅक करून पहा, तुम्हाला ही टिप्स नक्कीच आवडणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता आपली पुढची 2 नंबरची टिप पाहूया. सगळ्याच टिप ज्या आहेत ना त्या खूप जास्त उपयोगी आहे, तुम्हाला सगळ्याच टिप्स खूप जास्त आवडणार आहे. आणि ही जर टिप पाहिली ना तर नक्कीच आश्चर्य वाटणार आहे. तर बघा या टिपसाठी आपल्याला एक झाकण घ्यायचं आहे. जे आपल्या पेनाचं झाकण असतं ना, टोपण, कोणतंही टोपण तुम्ही इथे घेऊ शकता. माझ्या घरामध्ये हे अवेलेबल होतं त्यामुळे मी हे घेतलं आहे. आता त्याला अशा पद्धतीने डबल चिकटपट्टी लावून घ्यायची आहे, चिकटपट्टी, आणि त्याचा एक कवर आपल्याला वरचा काढून घ्यायचा आहे. घरामध्ये खूप वेळा काय होतं, आपल्या घरात कधीकधी अगरबत्तीचं स्टँड वगैरे असतं तर ते फक्त आपल्याला देवासमोर लावता येतं, पण आपल्याला कधीकधी घराच्या बाहेर म्हणजेच दरवाजामध्ये अगरबत्ती लावायची असते तर ती लावायला जमत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने अगदी काही मिनिटामध्ये हे अगरबत्तीचं स्टँड बनवू शकता. बघा दिसायलासुद्धा छान दिसतं. जर तुम्ही याला छान कलर वगैरे केलं ना तर अजून जास्त अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे ते. आणि घराबाहेर तुम्हाला किंवा मग घरामध्ये आपण वरती फोटो वगैरे लावतो भिंतीला, तिथेसुद्धा आपल्याला कधीकधी अगरबत्ती लावायची असते, तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही हे लावू शकता. अगदी दिसायला छान दिसतं आणि अगरबत्ती ह्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित अशी राहिली जाते. नक्कीच एकदा तुम्ही हे करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि हा व्हिडिओ ना तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा या व्हिडिओचा खरंच खूप जास्त फायदा होणार आहे. तर बघा छान अशी अगरबत्ती यामध्ये लावून ठेवलेली आहे. तर चला आपली जी 3 नंबरची टिप्स आहे ना ती पाहूया. आपली जी लसणाची टिप आहे ना तीसुद्धा पुढे सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा इथे आपण ब्रश घेतलेला आहे. आपण जो घरामध्ये वापरता ब्रश असतो ना तोच घ्यायचा आहे. आपण खूपदा ट्रॅव्हलिंग करतो, इकडे तिकडे बाहेर जातो, त्यावेळेस बॅगेमध्ये असाच ब्रश वगैरे ठेवून देतो आणि त्यामुळे काय होतं, ब्रशवरती जंतू वगैरे बसतात आणि मग ते वापरायलासुद्धा आपल्याला व्यवस्थित वापरता येत नाही. तर बघा अशा पद्धतीचं पॉलिथिन म्हणजे छोटंसं आपली जी पिशवी असते ना कॅरीबॅग, ती सगळ्यांकडेच घरामध्ये अवेलेबल असते, ती इथे आपल्याला एक घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्रश ठेवला ना तर तुम्ही कुठेही बाहेर जायचं असेल ना तर कधीही तुम्ही असा ब्रश ठेवू शकता यामध्ये आणि अगदी व्यवस्थित असा तुमचा ब्रश ठेवला जातो. बघा अगदी थोडंसं कट करून घेतलं आहे मी पिशवीला खालून, जास्त मोठा कट करून घ्यायचा नाही, अगदी छोटासा असा कट करून घेतलेला आहे. बघा मी इथे तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवलं आहे. आता पिशवी आपल्याला ओपन करून घ्यायची आहे आणि हा ब्रश यामध्ये ठेवून द्यायचा आहे. अगदी छान असा हा ब्रश राहिला जातो यामध्ये. तुम्ही पिशवीमध्ये ठेवा किंवा मग बॅगेमध्ये सुद्धा हे ठेवू शकता अशा पद्धतीने. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलंच आहे आणि थोडं जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पाहू शकता आपला ब्रश अगदी व्यवस्थित असा यामध्ये ठेवलेला आहे.
काही 3-4 ब्रश जर असतील ना ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. दिसायलासुद्धा अगदी व्यवस्थित दिसतात आणि ठेवतासुद्धा अगदी व्यवस्थित येतात. तर चला आपली पुढची आणि महत्त्वाची टीप पाहूया. नक्कीच तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की आपण कपामध्ये लसूण कांडी ठेवून लसूण नक्की कसा सोलणार आहोत, कारण की खूप जास्त सोपी अशी ट्रिक आहे. आता इथे या व्हिडिओमध्ये मी तरी कपाचा वापर केलेला आहे, पण जर तुमच्याकडे वाटी असेल किंवा मग दुसरा कोणता बिना झाकणाचा डबा असेल ना तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता बघा लसूण इथे मी कपामध्ये ठेवून घेतलेला आहे. आता हा लसूण ना आपल्याला पहिल्या दिवशी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. तुम्ही काही तासांसाठी सुद्धा ठेवू शकता, पण इथे बघा मी सकाळचा लसूण ठेवला आहे आणि संध्याकाळचा इथे लसूण थोड्या वेळाने मी काढून घेणार आहे. असा भरपूर प्रमाणात जरी तुम्ही लसूण ठेवला ना फ्रीजमध्ये तरीसुद्धा चालू शकतो. फ्रीजमध्ये लसूण ठेवल्यामुळे काय होतं, लसूण अगदी पटकन आपल्याला सोलला जातो. तुम्ही हा लसूण कपामध्ये ठेवू शकता किंवा मग वाटीमध्ये, डिशमध्ये, फक्त बंद डब्यामध्ये हा लसूण आपल्याला ठेवायचा नाही आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला लसूण सोलायचा असेल ना तेव्हा केव्हा ह्यामधून एखादी कांडी घेऊन हा लसूण तुम्हाला सोलून घ्यायचा आहे. अगदी पटापट लसूण सोलून होतो. जितका वेळ आपल्याला नेहमीपेक्षा लागतो ना, म्हणजे जितका नेहमी वेळ लागतो ना तितकापेक्षा अगदी कमी असा वेळ हा लसूण सोलायला लागतो आपल्याला. आणि नखं वगैरे सुद्धा जास्त दुखून येते नाही, कारण की अगदी पटपट असा लसूण सोलला जातो. घाईच्या कामामध्ये ना लसूण सोलायचं तर सगळ्यांनाच कंटाळा येतो, किंवा मग ती घाईची कामं असो किंवा मग अशी आरामात जरी बसून सोलायचं म्हटलं ना तरीसुद्धा लसूण सोलायचा कंटाळा येतो. पण जर तुम्ही अशा पद्धतीने फ्रीजमध्ये लसूण ठेवला ना तर भरपूर असा पटकनी तुमचा लसूण सोलला जातो. बघा अगदी पटापट कांड्या रिकाम्या होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. जर कधी कधी घरामध्ये खूप मोठा कार्यक्रम असतो आणि त्यावेळेस तर भरपूर लसूण सोलायचा असतो, त्यावेळेस तुम्ही इथे काय करू शकता, आदल्या दिवशी भरपूर असा लसूण फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी हा लसूण सोलायला घ्या. अजिबातच वेळ वगैरे लागणार नाही, अगदी पटकन असा हा लसूण तुमचा सोलला जाईल. बघा व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने झटपट असा हा लसूण सोलून होतोय. अगदी लहानातल्या लहान कांड्या असो किंवा मग मोठ्या कांड्या असो, अजिबातच वेळ लागणार नाही लसूण सोलायला. नक्कीच ही जादुई पद्धत आहे, कारण की लसूण सोलायला खूप जास्त वेळ लागतो आणि नखंसुद्धा खूप जास्त दुखून येतात. तर या पद्धतीने तुम्ही लसूण नक्कीच सोलून पहा, अगदी झटपट असा लसूण सोलला जाईल. आता इथे मी सगळा लसूण पटपट असा सोलून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता आपला सगळा लसूण जो आहे ना तो सोलून झालेला आहे. तुम्ही एक गठ्ठी असा सगळा लसूण सोलून ठेवू शकता किंवा मग जसा लागेल ना तसा फ्रीजमधून एक एक कांडी तुम्ही काढून सोलू शकता. पाहू शकता अगदी नेहमी लसूण सोलतो ना आपण अगदी त्याच पद्धतीने लसूण सोलून झालेला आहे. पण अगदी काही मिनिटांमध्ये काही वेळामध्येच आपला हा भरपूर असा लसूण सोलून झालेला आहे. नक्कीच एकदा ही टिप्स फॉलो करून पहा, तुमच्या नक्कीच उपयोगी येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.